केस गळती थांबवण्यासाठी आणि केसांची वाढ होण्यासाठी, त्याचसोबत केसांच्या अनेक समस्या सोडवण्यासाठी कडीपत्ता फार उपयुक्त ठरतो. येस, कडीपत्ता फक्त जेवणाची चव वाढवत नाही किंवा तुमच्या आरोग्यासाठीच तो चांगला नसतो, तर तुमच्या केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा कडीपत्ता उत्तम ठरतो. त्यामुळे कडीपत्ता केसांवरती नेमका कशा पद्धतीने वापरावा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. Number 1, कडीपत्ता आणि आवळा हेअर पॅक. येस, कडीपत्ता आणि आवळा केसांना लांबसडक बनवण्यासाठी तुम्ही नक्कीच वापरू शकता. कडीपत्ता आणि आवळ्याचा हेअर मास्क फार उपयुक्त ठरतो. आता हा हेअर मास्क बनवण्यासाठी तुम्ही 2 आवळे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता, म्हणजे त्यांची पेस्ट करू शकता, किंवा मग 2 ते 3 चमचे आवळ्याची पावडर तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्हाला 1 चमचा कडीपत्त्याची पेस्ट मिक्स करायची आहे. नंतर ही पेस्ट तुम्हाला केसांवरती लावून घ्यायची आहे. जर तुम्ही आवळा वापरताय तर तुम्ही डायरेक्ट ही जी पेस्ट आहे ती तुमच्या केसांवरती लावू शकता, पण जर तुम्ही आवळ्याची पावडर वापरताय तर मग तुम्हाला यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे, जेणेकरून एक छान पेस्ट तयार होईल. आता ही पेस्ट तुम्हाला तुमच्या केसांमध्ये लावून घ्यायची आहे. तासाभरासाठी तुम्हाला थांबायचं आहे आणि मग तुम्हाला केस एखाद्या माइल्ड शॅम्पूने धुवून टाकायचे आहेत, किंवा तुम्ही नियमितपणे जो शॅम्पू वापरता ना त्याने सुद्धा तुम्ही केस धुवू शकता. त्यानंतर जर तुम्ही नियमितपणे कंडिशनर वापरत असाल तर पुढे कंडिशनर सुद्धा तुम्ही वापरू शकता. या हेअर मास्कने काय होईल, तुमची केस गळती थांबेल, सोबतच केसांची वाढ होण्यामध्ये मदत होईल. हा जो हेअर मास्क आहे तो आठवड्यातून एकदा नक्की वापरा. नंबर 2 आहे कडीपत्ता आणि नारळाचं तेल. येस, तुम्ही रेग्युलरली नारळाचं तेल लावतच असाल, राईट? त्यामध्ये तुम्ही कडीपत्ता मिक्स करून नक्कीच लावू शकता. यामुळे केसांच्या वाढीसाठी खूप मदत होते. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एका पॅनमध्ये नारळाचं तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 7 ते 8 कडीपत्ता टाकून हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर मिश्रण थंड झाल्यावरती तुम्ही या तेलाचा मसाज स्कॅल्पला करू शकता. तुमच्या हेअर लेंथवरती सुद्धा हे तेल तुम्ही लावू शकता. जवळपास 1 तास तुम्हाला हे तेल तुमच्या केसांमध्ये तसंच ठेवायचं आहे आणि मग त्यानंतर एखाद्या माइल्ड शॅम्पूने तुम्हाला केस धुवून घ्यायचे आहेत. तिसरा जो उपाय आहे तो आहे डॅन्ड्रफसाठी. आता हेअरफॉल थांबवण्यासाठी आणि केसांची वाढ होण्यासाठी सुद्धा हा जो उपाय आहे तो उपयुक्त ठरतो, पण डॅन्ड्रफसाठी तर हा उपाय उत्तम आहे आणि तो उपाय आहे कडीपत्ता आणि मेथीचा. येस, यासाठी तुम्हाला काय करायचंय, 10 ते 20 कडीपत्त्याची पानं घ्यायची आहेत आणि त्यांची पेस्ट तुम्हाला बनवायची आहे आणि यामध्ये तुम्हाला 2 चमचे मेथी दाण्यांची पावडर मिक्स करायची आहे किंवा मेथी दाणे रात्रभर भिजवून दुसऱ्या दिवशी त्याची पेस्ट तुम्ही तयार करू शकता. आता ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला केसांमध्ये व्यवस्थित लावून घ्यायची आहे. जसं आपण एखादा हेअर मास्क लावतो ना तशीच ही पेस्ट केसांमध्ये तुम्हाला लावायची आहे. तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की तुमच्या स्कॅल्पमध्ये म्हणजेच केसांच्या मुळांना ही जी पेस्ट आहे ती तुम्ही व्यवस्थित लावून घेताय.
अर्ध्या तासासाठी तुम्हाला थांबायचं आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला केस एखाद्या माइल्ड शॅम्पूने धुवून टाकायचे आहेत. हा जो हेअर मास्क आहे तो तुम्ही आठवड्यातून 2दा किंवा 3दा वापरू शकता. अशा पद्धतीने केसांचं आरोग्य सुधारण्यासाठी कढीपत्त्याचा वापर वेगवेगळ्या पद्धतीने कसा करावा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.